जेव्हा तुमचा जन्म होतो तेव्हा सर्वच जण आनंद व्यक्त करण्यात रममाण झालेले असतात. त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नसतं. पण तुमचा जन्म झाला तेव्हा तुम्हाला कसला आलाय आनंद? तुम्ही तर तुमच्या यातना भोगत असता. तुम्हाला त्या काळामध्ये होत असणारे दुःख किंवा सुख हे तुम्हालाच माहीत असते. त्यांना काही याच्याविषयी घेणे देणे राहत नाही. परंतु मृत्यूसमयी, मृत्यू झाल्यानंतर मात्र हेच सगळे सोयरे तुमच्या सभोवती दुःख व्यक्त करत असतात. परंतु वास्तवात आत्मस्वरूप झालेल्या त्या व्यक्तीस वाटत असते की मी एकदाचा या संसार सागरातून, या संसार दुःखातून मुक्त झालो. जय श्रीकृष्ण.